प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mohol तालुक्याच्या राजकारणाची बदलती दिशा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Mohol तालुका म्हटलं की rajan patil यांचा बालेकिल्ला म्हणून Mohol तालुक्याची एक राजकीय ओळख राहिलेली आहे. जवळजवळ तीस वर्ष Mohol तालुक्याच्या राजकारणावरती rajan patil यांचं एक हाती वर्चस्व राहिलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत rajan patil यांनी Mohol तालुक्याचं किंवा Mohol vidhansabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याचबरोबर दोन हजार नऊ मध्ये Mohol vidhansabha मतदारसंघ हा राखीव झाला, परंतु दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या राखीव मतदारसंघामधून आपल्या विचारांचा आमदार किंवा आपल्या समर्थक उमेदवाराला निवडून आणण्यामध्ये rajan patil यांना खरं तर यश आलं. Mohol तालुका किंवा Mohol तालुक्यातील जनतेने नेहमीच sharad pawar यांना साथ दिलेली आहे. अगदी अडचणीच्या काळातही Mohol तालुक्यातील जनतेने sharad pawar यांची साथ दिलेली आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत Mohol vidhansabha मतदारसंघाने खरं तर लोकसभेला सुशीलकुमार शिंदे यांना आणि विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मताधिक्य दिलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे Mohol तालुक्याच्या राजकारणामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत rajan patil यांनी yashwant mane यांना उमेदवारी दिली. yashwant mane यांचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार raju khare यांनी तीस हजार पेक्षा अधिक मतांनी पराभव केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळी विभाजन झालं त्यावेळी माजी आमदार rajan patil यांनी ajit pawar यांच्या बरोबर राहणं पसंत केलं. त्याचबरोबर Mohol तालुक्यातील rajan patil यांचे विरोधक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी देखील ajit pawar यांच्याबरोबरच राहणं पसंत केलं. परंतु विधानसभा निवडणुकीपूर्वी ajit pawar यांनी मोहोळमध्ये umesh patil यांच्यावरती टीका केली होती आणि त्या टीकेमुळे umesh patil खरं तर नाराज झाले होते आणि त्यानंतर त्यानंतर umesh patil यांनी ajit pawar यांच्यापासून फारकत घेतली. विधानसभा निवडणुकीत umesh patil यांनी raju khare यांच्यासाठी प्रचार केला. raju khare यांना निवडून आणण्यासाठी umesh patil यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली. अर्थातच raju khare यांना sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेला उमेदवारी मिळालेली नव्हती, परंतु अंतिम क्षणी raju khare यांना उमेदवारी मिळवून देण्यामध्ये umesh patil यांनी महत्त्वाची भूमिका निभावली. विधानसभा निवडणुकीत raju khare यांच्या पाठीमागं umesh patil यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली किंवा निवडून येण्यासाठी संपूर्ण ताकद पणाला लावली. त्याचबरोबर निवडणुकीचं किंवा निवडणूक प्रचाराचं उत्तम असं नियोजन केलं आणि जवळजवळ तीस दिवसामध्ये raju khare यांना निवडून आणण्यामध्ये umesh patil यांना यश आलं. म्हणजेच एक प्रकारे rajan patil यांच्या तीस वर्षाच्या राजकारणाला तीस दिवसामध्ये शह देण्याचं काम हे umesh patil यांनी केलं. अर्थातच raju khare यांच्या पाठीमागं केवळ umesh patil यांचीच ताकद नव्हती, तर mohol तालुक्यातील rajan patil यांचे जे विरोधक आहेत त्या विरोधकांनी raju khare यांच्या पाठीमागं आपली राजकीय ताकद उभी केलेली होती. त्यामुळं यावेळच्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार rajan patil यांनी उभे केलेले उमेदवार yashwant mane यांच्यासमोर मोठं राजकीय आव्हान होतं, कारण आतापर्यंत विरोधक हे विखुरलेले होते आणि त्याचा थेट फायदा हा rajan patil यांच्या उमेदवाराला होत होता किंवा rajan patil यांना होत होता. mohol तालुक्याच्या राजकारणाचा विचार केला तर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो अथवा इतर सहकारी संस्थांची निवडणूक असो, यामध्ये rajan patil यांचं खरं तर वर्चस्व राहिलेलं आहे. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत rajan patil यांच्या वर्चस्वाला धक्का देण्यामध्ये किंवा राज rajan patil यांना शह देण्यामध्ये विरोधकांना खरं तर यश आलेलं आहे. त्यामुळं इथून पुढच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत अथवा दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक असोत, यामध्ये rajan patil यांच्यासमोर विरोधकांचं मोठं आव्हान, तगडं आव्हान असणार आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये mohol vidhansabha मतदारसंघ हा खरं तर खुला होणार आहे, कारण दोन हजार एकोणतीस पूर्वी किंवा दोन हजार एकोणतीस मध्ये मतदारसंघ पुनर्रचना होणार आहे. त्यामुळं मतदारसंघ पुनर्रचनेमुळं mohol vidhansabha मतदारसंघाची रचना ही बदलणार आहे. त्यामुळे mohol vidhansabha मतदारसंघ हा खुला होईल आणि या खुल्या मतदारसंघामधून कोणीही व्यक्ती निवडणुकीमध्ये उभी राहू शकते. त्यामुळं दोन हजार एकोणतीस मध्ये या मतदारसंघामध्ये मतदारसंघ खुला होणार असल्यामुळं राजकीय संघर्ष हा आणखी वाढणार आहे. दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीचा विचार करूनच umesh patil हे आपल्या राजकीय चाली खेळताना दिसत आहेत किंवा त्याच पद्धतीनं ते रणनीती आखताना दिसत आहेत. raju khare हे जरी mohol vidhansabha मतदारसंघामधून निवडून आले असले आणि ते sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जरी असले तरी सुद्धा सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अवस्था ही राजकीय दृष्ट्या अत्यंत बिकट आहे, कारण या पक्षाचे केवळ दहा आमदार निवडून आलेले आहेत आणि सध्या महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. त्यामुळं जर raju khare यांना mohol मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी निधी पाहिजे असेल तर त्यांना राज्य सरकारवरती अवलंबून राहावं लागेल. umesh patil यांच्या माध्यमातून ajit pawar यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं निधी किंवा मोठ्या प्रमाणात निधी raju khare यांना मिळू शकतो किंवा ते या mohol vidhansabha मतदारसंघामध्ये निधी आणू शकतात. त्यामुळं एक प्रकारे raju khare यांच्या पाठीमागं umesh patil यांची राजकीय ताकद आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत umesh patil कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर माजी आमदार rajan patil हे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत umesh patil विरुद्ध माजी आमदार rajan patil असा संघर्ष पुन्हा एकदा आपल्याला mohol तालुक्याच्या राजकारणात पाहायला मिळणार आहे. आणि एकंदरीत दोन हजार एकोणतीस मध्ये mohol vidhansabha मतदारसंघ हा खुला होणार असल्यामुळं किंवा mohol vidhansabha मतदारसंघाची पुनर्रचना होणार असल्यामुळं Mohol vidhansabha मतदारसंघात मध्ये आपल्याला प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यामुळे मिळू शकते. त्यासाठी आतापासूनच Mohol vidhansabha मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व, राजकीय वर्चस्व कसे वाढेल या दृष्टीनं खरं तर माझ्या माजी आमदार rajan patil असतील, त्याचबरोबर umesh patil असतील, ते प्रयत्न करताना दिसत आहेत. त्यामुळं जरी umesh patil विरुद्ध rajan patil असा राजकीय संघर्ष जरी Mohol तालुक्यामध्ये जरी दिसत असला तरी सुद्धा Mohol तालुक्याच्या राजकारणामध्ये आणखी इतर प्रभावशाली नेते आहेत, त्यामुळं त्यांची भूमिका काय राहते किंवा कोणती राहते हे पाहणे देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत sharad pawar कोणती रणनीती आखतात, महाविकास आघाडी म्हणून sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढणार की स्वतंत्ररित्या निवडणूक लढणार हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. त्यामुळं Mohol तालुक्याच्या राजकारणामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजकीय बदल झाल्यामुळं Mohol तालुक्यामध्ये राजकीय संघर्ष हा खरं तर वाढणार आहे आणि तो संघर्ष मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गतच वाढताना दिसेल. त्यामुळे जरी raju khare हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असले तरी सुद्धा त्यांच्या पाठीमागं umesh patil यांची ताकद आहे. त्यामुळं umesh patil विरुद्ध rajan patil असाच राजकीय संघर्ष या Mohol vidhansabha मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याची पहिली झलक ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाहायला मिळेल. त्यामुळं सध्या umesh patil विरुद्ध rajan patil यांच्यामध्ये किंवा या दोन नेत्यांच्या गटामध्ये आरोप प्रत्यारोप हे पाहायला मिळत आहेत. त्यामुळं Mohol तालुक्याचं राजकारण हे नक्की कोणत्या दिशेने जाणार हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेच आहे. परंतु Mohol तालुक्याच्या राजकारणात मात्र इतर राजकीय पक्षांना संधी कमी आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गतच राजकीय लढाई, राजकीय वर्चस्वाची लढाई आपल्याला पाहायला मिळू शकते आणि ती प्रामुख्याने umesh patil विरुद्ध राजन माजी आमदार rajan patil अशीच ही राजकीय वर्चस्वाची लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु या लढाईमध्ये माजी आमदार म्हणजेच सध्याचे विद्यमान आमदार raju khare असतील, त्याचबरोबर sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल आणि एकंदरीत महायुती महाविकास आघाडी चे Mohol तालुक्यातील नेते कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु Mohol तालुक्याचं तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील अंतर्गत लढाई ही इथून पुढच्या काळात तीव्र होताना दिसेल आणि त्याचे संकेत हे सध्या मिळताना दिसत आहेत.